श्री गुरु म्हणतात, हे शिष्य, अगोदर ज्ञानाची भिन्न भिन्न नावे कशी होतात ते सांगतो. जगातील यच्चयावत ज्ञानाचा जो व्यवहार होतो ते सर्व ज्ञान ब्रह्मरूप साक्षीचे असून ते ज्ञान अंतःकरणात निस्तेज असते. जीवास मात्र हे अंतःकरणाचे ज्ञान आहे असे वाटते, पण तो भरम आहे. त्या अंतःकरणात वृत्तीद्वारा जितकी ज्ञाने होतात त्यात काही इंद्रियाचे साह्य असते, काही नसते. एकंदर ज्ञानात अनुभवाच्या सोयी करता प्रमा म्हणजे प्रमाणिक ज्ञान, अप्रमा अप्रमाणिक ज्ञान असे मुख्य दोन भेद करतात.
आता वृत्तीच्या द्वारा ज्ञान होत असतं. आज काही ज्ञानाला इंद्रियाचं साह्य असतं, काहीला इंद्रियाचं साह्य नसतं, पण ज्ञान तर होतं. मग या एकंदर ज्ञानात अनुभवाच्या सोयीकरता प्रमाणिक ज्ञान, प्रमाज्ञान म्हणजे प्रमाणापासून झालेलं ज्ञान, त्याला काय म्हणावं? प्रमाज्ञान. आणि काही अप्रमाज्ञान, ज्ञान बरोबर आहे पण कोण्याही प्रमाणानं झालेलं नाही. आणि काही ज्ञान प्रमाणानं झाले. जे ज्ञान प्रमाणानं झालेले असतात त्याला प्रमाज्ञान म्हणायचं. प्रमाणानं म्हणजे किती प्रमाण मानले? 6 प्रमाण. किती प्रमाण? 6. प्रत्यक्ष प्रमाण, अनुमान प्रमाण, शब्द प्रमाण, अर्थापत्ती प्रमाण, उपमान प्रमाण, अनुपलब्धी प्रमाण. 6 प्रमाण आहेत. 6 प्रमाणानं ज्ञान होत असतं. अभावाचं ज्ञान अनुपलब्धी प्रमाणानं झालं आहे, काही प्रत्यक्ष प्रमाणानं झाले, काही अनुमान प्रमाणानं, काही शब्द प्रमाणानं, काही उपमान प्रमाणानं, काही अर्थापत्ती प्रमाणानं, काही अनुपलब्धी प्रमाण. असे 6 प्रमाण व्यवहारामध्ये ज्ञान होतात. कशामध्ये? व्यवहारामध्ये. 6 प्रमाणाने व्यवहार चालतो. त्याच्यामध्ये काही कोणी प्रत्यक्ष प्रमाण मानतं, बाकीचे प्रमाण मानित नाही. कोणी 2च मानतं, कोणी 3च मानतं, पण वेदांत शास्त्रानं 6 प्रमाण मानलेले आहेत. व्यवहारामध्ये 6 प्रमाणानं ज्ञान होतं. तुमच्या खिशामध्ये पैसे नाहीत, हे ज्ञान कशाने झालं? तुमच्या खिशामध्ये पैसे नाहीत, हे ज्ञान कशाने झालं? अनुमान प्रमाणानं. तुमच्या खिशामध्ये पैसे नाहीत, हे ज्ञान कशाने झालं? अनुमान प्रमाणानं कसं झालं? अनुमान प्रमाणानं ज्ञान कसं झालं ते? माझ्या खिशात पैसे नाहीत हे ज्ञान तुम्ही म्हणता अनुमान प्रमाणानं झालं, तर कसं झालं? त्याच्या खिशात पैसे नाहीत हे ज्ञान एखाद्या अनुमान प्रमाणानं होऊ शकतं. त्याच्या खिशात पैसे नाहीत त्यामुळे ते दुसऱ्याला पैसे मागायचे, ते अनुमान काढले, जो पैसे नाहीत हे ज्ञान अनुमान प्रमाण झालं. तर तुमच्याजवळ पैसे नाहीत हे ज्ञान कशा असं काय झालं अनुमान प्रमाणानं?
माझ्याजवळ पैसे नाहीत हे ज्ञान कशानं झालं? अनुपलब्धी उपलब्ध नाही. अनुपलब्धी म्हणजे उपलब्ध नाहीत माझ्याजवळ, पैशाचा अभाव आहे, हे अनुपलब्धी प्रमाणानं ज्ञान झालं. अभावाचं ज्ञान अनुपलब्धी प्रमाणानं होतं, आहेचं ज्ञान प्रत्यक्ष प्रमाणानं होतं. सहा व्यवहारामध्ये ज्ञान सहा प्रमाणानं होत असतात, लक्षात आहे. आणि काही ज्ञान प्रमाणा वाचून होतात, यथार्थ असतात. आता सुख दुःखाचं ज्ञान कोण्याही प्रमाणानं झालेलं नाही, पण परमाज्ञान आहे. आता मी दुःखी म्हणल्यावर कोणी मान्य करत नाही का? मी सुखी म्हणल्यावर कोणी मान्य करत नाही का? करतंय. एखाद्या मुलीनं फोन केला लग्न झाल्याच्या नंतर, आई आमच्या घरचे माणसं खूप चांगले आहेत, खूप चांगले आहेत, खूप मला चांगलं सुख द्यायला लागले. मायला इकडं बरोबर वाटतं का वाटत नाही? बरोबर वाटतं. हे मला फार दुःख द्यायले, ते बरोबर वाटत नाही का? ते बरोबर वाटतं. सुख दुःखाचं ज्ञान हे कोण्या प्रमाणानं होतं? कोण्याच प्रमाणानं होत नाही, पण ज्ञान आहे. त्या ज्ञानाला अप्रमाद ज्ञान म्हणावं. जे ज्ञान कोण्याही प्रमाणानं होत नाही त्याला म्हणायचं अप्रमाद ज्ञान. अप्रमाद ज्ञान कशाला म्हणावं? कोण्याही प्रमाण, कोण्याही म्हणजे सहा प्रमाणात येते, सहा प्रमाणापेक्षा दुसरं प्रमाण नाही आहे. आणि एका एका प्रमाणाचा विस्तार आहे. इथं फक्त तुम्हाला सहा प्रमाण सांगण्यात येतात, पण एक प्रत्यक्ष प्रमाण कसं असतं, अनुमान प्रमाण कसं असतं, शब्द प्रमाण कसं असतं, अर्थापत्ती प्रमाण कसं असतं, अनुपलब्धी प्रमाण कसं असतं, हे सहा प्रमाणाचा वरती प्रभाकर ग्रंथ आहे. कोणता? वरती प्रभाकर ग्रंथ आहे एक एका प्रमाणाचा. आणि हे प्रमाण व्यवहार काळामध्ये तुम्हाला ज्ञान कसं होतं ते तुम्हाला दाखवून देतात. त्याला यथार्थ ज्ञान म्हणायचं. प्रमाणानं झालेलं ज्ञान यथार्थ. प्रमाणानं झालेलं ज्ञान कोणाच्या आश्रयानं राहतं? बोला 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 बोला. हा, प्रमाणानं झालेलं ज्ञान कोणाच्या आश्रयानं राहतं? चला एकूण एकाकडे पहा, एकूण एकाला बोला, सांगा.
हा, परमात्म्याच्या आश्रित राहतं. पुन्हा चला, डोळे झाकायचे नाही, सांगायचं. गायकवाड बाई डोळे झाकायला तुम्ही सांगा. हा काय बरं, साक्षीचं करा. सहा प्रमाणानं झालेलं ज्ञान, जसं मुलगा आई वडिलाच्या आश्रित राहत आहे, तसं सहा प्रमाणाचं ज्ञान कोणाच्या आश्रयानं राहतं असं विचारलं तुम्हाला. कोणी जास्त बडबड करू लागलं की त्याला म्हणायचं सहा प्रमाणाचं ज्ञान कोणाच्या आश्रयानं सांग, नंतर बडबड कर. आता कसे शांत झाले, कोणी बोलत नाही. तर ते ज्ञान परमात्म्याच्या आश्रित राहतं. कोणाच्या? परमात्म्याच्या आश्रित राहतं. सहा प्रमाणाचं ज्ञान परमात्म्याच्या आश्रित राहतं. संपलं. व्यवहारिक ज्ञान. एक परमाणिक ज्ञान, एक अप्रमाज्ञान. एक परमाज्ञान, एक अप्रमाज्ञान. परमाज्ञानाला आश्रय कोणाचा घेतला? परमात्म्याचा. परमाज्ञानाला आश्रय कोणाचा घेतला? परमात्म्याचा. आणि अप्रमाज्ञानाला आश्रय कोणाचा घेतला? साक्षीचा. जे प्रमाणावाचून ज्ञान असतात ते कोणाच्या आश्रयात राहतात? साक्षीच्या आश्रयात राहतात. हे लक्षात घ्यायचं. पण यथार्थ असतात. आता सुख दुःखाचं ज्ञान, ईश्वर ज्ञान यथार्थ ज्ञान आहे. म्हणा, जी सहा प्रमाणे सांगितले आहेत आता तुम्हाला सगळ्याला सहा प्रमाण पाठ झाले की नाही? आहे ना? झाले बाई, सांगा बरं. त्यांची चप्पल कोणी चोरून न्या, किती मोठ्यानं आरडतात ते पहा. चप्पल करता किती आरडत आहे माणूस ते पहा. आता कसा एक एक शब्द किती बारीक निघायला लागले. व्यवहाराकरता शब्द किती मोठा लिहायचा, परमार्थाकरता शब्द किती बारीक नाजूक शब्द. असे माणसाचे कुठून बी आवाज येतात बरं का, असे रिकाम बोलावल्या जर लय महत्वाचं बोलायला त्याच्यापासून मोक्ष मिळणार आहे. बोलायचं तर व्यवहार परमार्थातलं मोठ्यानं बोला, त्याला तरी काळ देईल. व्यवहारातलं मोठं बोलून काय करतो, किती मोठ्यानं बोलला का? आणि व्यवहारातलं मोठं बोलून पुन्हा मग खरं आहे म्हणजे सगळं खोटं आहे फार. का तर व्यवहार लटकाय, चांगलं नीट लक्षात घे. व्यवहारामध्ये किती जोर का खाडला तर फुकट चालली ताकद. परमार्थात जोर काय, आवाज काढायचा कशामध्ये? परमार्थामध्ये. झाले का सहा प्रमाण? विचारायला लागलो की तुम्हाला सहा प्रमाण पाठ आहेत काय, सहा प्रमाण माहीत आहेत काय? ते कोणाला विचारायलो? आणखी कोणाला पाठ नाही सहा प्रमाण? आता पाठ कोणाला नाही सहा प्रमाण? सगळ्याला पाठ. आता विचारल्यावर तुम्ही सांगा बरं मावशी. हा नाही करा तुमच्या शेजारचं. हा ते बघ पान आवाज तसा तपासून जात आहे. तेव्हा हनुमानाला हनुमान प्रमाण म्हणलं तरी तपासते. लय बारीक आवाज काढतात.